ओम नमः शिवाय. श्राद्ध म्हणजे काय, का महत्त्वाचे आहे, याची विशेष माहिती आज आपण घेऊया. भाद्रपदाचा दुसरा पंधरवडा अर्थात कृष्ण पक्ष म्हणजे पितृपक्ष होय. हजारो वर्षांपासून या कालावधीत पितरांचे श्राद्ध घालण्याची परंपरा आहे. हिंदू पुराणांनी पितरांचे स्मरण आणि श्राद्ध करणाऱ्या पुरुषालाच आदर्श पुत्र म्हटले आहे. असे म्हणतात की त्या काळात यमराज मृतात्म्यांना त्यांच्या भूलोकावरील घरी जाण्याची अनुमती देतो. परंतु आजच्या आधुनिक जगात धर्म कर्माच्या अज्ञानामुळे अनेक लोकांना श्राद्ध कर्म केल्याने पितरांना तृप्ती कशी मिळते याचा प्रश्न पडतो. शास्त्रानुसार मनुष्याचे शरीर 5 तत्व अग्नी, पाणी, पृथ्वी, वायू आणि आकाश, 5 कर्म, इंद्रिय, हात, पाय सहित 27 तत्वांनी बनले आहे. मृत्यूनंतर शरीर पंचतत्व आणि कर्मेंद्रिय सोडून देते, परंतु 17 तत्वांपासून बनलेले अदृश्य शरीर आणि सूक्ष्म शरीर याच संसारामध्ये फिरत राहते. हिंदू शास्त्रांच्या मान्यतेनुसार संसारिक मोह आणि लालसेमुळं हे सूक्ष्म शरीर 1 वर्ष मूळ स्थान, घर आणि कुटुंबाच्या जवळपास राहते. परंतु शरीर नसल्यामुळे याला कोणत्याही प्रकारच्या सुखाचा आनंद मिळत नाही आणि इच्छापूर्ती न झाल्यामुळे हे सूक्ष्म शरीर अतृप्त राहते. नंतर आपल्या कर्मानुसार हे शरीर वेगवेगळ्या योनी प्राप्त करते. प्रत्येक योनीमध्ये केलेल्या कर्मानुसार जन्ममरणाचे चक्र चालू राहते. याच कारणामुळे मृत्यूनंतर वर्षभर आणि त्यानंतर मृत व्यक्तीला तृप्त आणि जन्ममरणाच्या बंधनातून मुक्त करण्यासाठी श्राद्ध कर्म केले जाते. विशेषतः पितृपक्ष काळात सर्व पितरे भूलोकावरील आपापल्या घरी परततात. त्यामुळे पितृपक्षात घराघरात आपल्या पूर्वजांचे श्राद्ध घातले जाते. शास्त्रामध्ये प्रत्येक व्यक्तीसाठी 5 धर्म कर्म करणे आवश्यक सांगितले आहेत. हे भूतयज्ञ, मनुष्ययज्ञ, पितृयज्ञ, देवयज्ञ व ब्रह्मयज्ञ स्वरूपात ओळखले जातात. भूतयज्ञ सर्व जीवांसाठी अन्न जल दान करणे, मनुष्ययज्ञ घरी आलेल्या अतिथींची सेवा, ब्रह्मयज्ञ स्वाध्याय व ज्ञानाचा प्रचार, पितृयज्ञ पितरांसाठी तर्पण आणि श्राद्ध करणे. त्यांना महायज्ञ म्हटले गेले आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा दोष लागत नाही. परंतु पितृयज्ञाने पितृऋण कमी होते असे नाही. पितृदोषाच्या मुक्तीसाठी श्राद्ध करणे आवश्यक आहे. पूर्वज ज्या तिथीस गेला असेल ती तिथी त्याची श्राद्ध तिथी मानली जाते. या श्राद्धाच्या दिवशी आदरपूर्वक, कृतज्ञतापूर्वक पितरांचे पूजन केले जाते. पितरांच्या नावे कावळ्याला घास देऊन मग इतर लोकांना, मित्रमंडळींना व नातेवाईकांना जेवण घातले जाते.
भाद्रपद अमावस्येला सर्व पितृ अमावस्या म्हणतात. त्या पितरांची श्राद्ध तिथी माहीत नाही किंवा श्राद्ध घालायचे राहिल्यास त्यांचे श्राद्ध या दिवशी घालतात, म्हणून याला सर्व पितृ अमावस्या असे म्हणतात. स्कंद पुराणानुसार मृत्यूच्या तिथीला श्राद्ध न करणाऱ्या व्यक्तीला त्याचे पितृगण शाप देतात आणि पितृलोकात निघून जातात. अशा व्यक्तीला पितृदोष लागतो आणि त्या ठिकाणी रोग, शोक, दरिद्रता, दुःख आणि दुर्भाग्याचा सामना करावा लागतो. ब्रह्म आणि ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये क्रमशः लिहिले आहे की पैसा खर्च होऊ नये म्हणून श्राद्ध न करणाऱ्या व्यक्तींचे पितृगण रक्त पितात. तसेच सक्षम असूनही श्राद्ध न करणारा व्यक्ती रोगी आणि वंशहीन होतो. विष्णू स्मृतीनुसार श्राद्ध न करणाऱ्या व्यक्तीला नरक प्राप्त. वायुपुराणानुसार पूर्वजांचे श्राद्ध केल्यास पितृगण प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीला आयु, धनधान्य, अपत्य, विद्येने संपन्न होण्याचा आशीर्वाद देतात. गरुड पुराणानुसार श्राद्ध केल्याने पितरांना स्वर्ग प्राप्त होतो. ज्यांचे श्राद्ध केले जाते त्यांना प्रेत योनीत जावे लागत नाही. पितर तृप्त होऊन आपल्या व्यक्तींच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. श्राद्ध आपल्या घरातच करावे. शक्य नसल्यास एखाद्या तीर्थस्थळावर किंवा जलाशयाच्या ठिकाणी केले जाऊ शकते. दक्षिणायनमध्ये पितरांचा जास्त प्रभाव असतो, त्यामुळे श्राद्ध कर्म करण्यासाठी शक्यतो दक्षिण दिशेचा उपयोग करावा. काळे तीळ तर्पण करणे श्राद्ध कर्मात आवश्यक आहे. असे मानले जाते की हे भगवान विष्णूंच्या शरीरापासून उत्पन्न झाले आहेत आणि पितरांना भगवान विष्णूंचे स्वरूप मानले गेले आहे. श्राद्ध करण्याचा पहिला अधिकार मोठ्या मुलाचाच असतो. मुलगा नसल्यास मुलीचाच मुलगा म्हणजे नातू श्राद्ध करू शकतो. मुलगा, नातू, जावई नसल्यास भावाचा मुलगा श्राद्ध करू शकतो. श्राद्ध करण्यापूर्वी एक दिवस अगोदर विद्वान ब्राह्मणांना भोजन करण्यासाठी आमंत्रित करावे. ब्रह्मपुराणानुसार ब्राह्मणांच्या देहामध्ये पितृगण वायुरूपात उपस्थित असतात. पितरांच्या शांतीसाठी तर्पण करण्याचा योग्य काळ सकाळी 8 वाजेपासून 11 वाजेपर्यंत शुभ मानला गेला आहे. या दरम्यान केले गेलेले तर्पण पितरांना तृप्त करते, तसेच पितृदोष आणि पितृऋणातून व्यक्ती मुक्त होतो. श्राद्ध निमित्ताने कावळ्यांसाठी अन्नदान करावे. गोरगरिबांना दान करून पुण्य मिळवले जाते. श्राद्ध हे पूर्वजांच्या प्रित्यर्थ कृतज्ञता व्यक्त करण्याचा विधी आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.